मग मी देईन बनवून. मी रनिंगला जात नाहीये म्हणून मग मी.
आज आज स्पेशल बनवून दे उद्या.
<laughs> काय चालू आहे तुमच्या दोघांचं सकाळ सकाळी?
गोडा गोडा टिक टिक टिक.
काय आहे विहान, डॅडूला घोडा केलायस का तू? <laughs>
घोडा गेलाय मला लड्डूला. कधी पिल्लू? कुठे जाऊया? कुठे जाऊया? कुठे जायचं? टिक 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 टिक
पडशील.
टिक टिक. घोडा घोडा घोडा.
पडशील हा विहान. टुकडुक टुकडुक टुकडुक.
आमचा घोडा पाठीमागं पण जातो बघ ना. हे बघ.
पाठीमागे पण जातो.
हो, एक घोडा.
अरे वा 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 वा.
पाठीमागे पण जातो.
तुम्हाला लावतोय देवपा, लावतोय विहान सगळ्यांना. काय आणि लावायचं आहे का? हा, अच्छा. हा, झालं लावून? मला पण लाव ना. आता पूर्ण घे कॅमेरा सर. हा हा, मला लाव, मम्मा लाव, मम्मा लाव. हा, तिकडं. हा, डॅडूला लावायचं आहे. कुठं बसलायस? हा, किचनवर. हा, डॅडूनी कुठं बसवलंय तुला? किचनवर बसवलंय का? आणि डॅडू काय करायला लागलेत?
ऐकतच नाही बेटा. विहो,
ऐकत नाही कसं? कसं भरू तुम्हाला तो ऐकत नाही. विहान, काय खातोस?
त्याच्यात टाकू नको पिल्लू, तुला खायला दिलं ते.
कलिंगड खातोस का?
अरे तुला खायला दिलं बेटा ते. छोटे छोटे कट करून खातो.
विहान, कुठं बसलायस तू? हा, अरे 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 अरे.
चला, तुमची कसली तयारी चालली? काय बनवताय तुम्ही?
sandwich.
sandwich का? ठीक आहे,
हे बघा, sandwich तयारी चालू.
बघू. ओके ओके,
टोमॅटो, काकडी, कांदा.
ठीक आहे, करा. विहान काय तुम्हाला मदत करतोय का? विहान काय करतोय तू? डॅडूंना मदत करतोय का? डॅडू काय करायला लागलेत? विहान खायचं काम करतोय.
हे कांदा खातो का? दे इकडे.
<laughs>
हा ते. हा ते.
हा हे म्हणतायत ना डॅडू. हम्म हम्म हा, तिक्क तिक्क नको तुझं, तिक्क तिक्क. हा, टिक्क टिक्क. काय करताय तुम्ही दोघं जण? टिक्क टिक्क करताय का? हा, काय झालंय तुमचं किचन मध्ये? हा,
sandwich ची तयारी केली रे तुला.
sandwich ची तयारी करताय का? ठीक आहे, करा करा.
का नाही?
कटिंगचं काही जे काम असेल ना ते ह्यांना खूप छान जमतं. अगदी जिथल्या तिथं बघा, आता तिथल्या तिथं काही नाही, कचरा बरोबर पिशवीमध्ये ठेवणार. हे बघा किती छान कट करून ठेवले. म्हणजे एवढं बारीक कट करतात ना, खरंच मला खूप आवडतं. म्हणून रोज मग भाजी वगैरे करताना हेच कांदा वगैरे कट करून <laughs> अरे एवढं छान कटिंग करून देत असेल.
तेवढंच लागतं तुला.
कारण मी जरी कट केला आणि जरा जरी त्याच्यामध्ये मोठं राहिलेलं असेल ना कांदा पिंदा, तर ह्यांना बिलकुल हे आवडत नाही. आवडतं का तुम्हाला? हां, किती मोठा कट केला असं म्हणते. मग मी म्हणते, चला जाऊ द्या, तुम्हीच कट करून द्या ना.
शिकायचं ना तू पण.
शिकते, पण मला ना असं बोट कट होईल म्हणून मला भीती वाटते. विहान ना थोडंसं ब्रेड होतीच मी, आता ते ब्रेड पण संपवायचे आणि नाश्त्याला दुसरं काय बनवण्यापेक्षा म्हटलं sandwich बनवते. तर थोडंसं मेयोनीज टाकते मी, थोडंसं दुसरं काय नाही टाकत आहे मी, टोमॅटो केचप ह्याच्यामध्ये थोडंसं टाकणार आहे. सिम्पल असं बनवणार आहे. थोडासाच मी चाट मसाला टाकत आहे इथं. साईडला मेयोनीज लावते, एक साईडला टोमॅटो केचप. त्यानंतर इथं चीज मी भरभरून थोडं जास्तच टाकते.
आज काय स्पेशल?
आज काय स्पेशल? आता बघा तुम्हाला sandwich द्यायला लागले. अजून काय स्पेशल पाहिजे सांगा.
जेवणामध्ये काय स्पेशल?
जेवणामध्ये काय खाणार तुम्ही
हां, तू काय बनवून देशील ते.
सांगा ना. म्हणजे तसं आता घरी बनवण्यासारखं म्हटलं तर पनीर आहे. मग पनीर पनीर ठीक आहे, पनीर.
पनीर पनीर बनवलीस तरी चालेल. हां,
पण आज नेमकं ह्याचं पीठ नाही आहे, भाकरीचं पीठ संपत आलेलं आहे. तर मग काय,
पनीर आणि पराठे.
म्हणून तर मी आज sandwich करायला घेतले.
पनीर आणि पराठे.
पनीर आणि पराठे ठीक आहे.
मस्त स्पेशल.
बघू, विहानला जर व्यवस्थित सांभाळणार असाल तर पनीर पराठे काय अजून काही देईन मी करून. ठीक आहे.
ओके,
विहानला घेणार असाल ना तर मग काही बनवून देईन.
ठीक आहे, घेतो ना.
हां हो ना पिलू, डॅडूला सांग मला व्यवस्थित घेणार असाल तर मग मी देईन बनवून म्हणून. ते नको पिलू दे. काय हो एवढं तरी छान छान तुम्हाला रेसिपीज म्हणजे एवढं छान छान बनवून देते तरी म्हणताय काय देत नाही. अवघड आहे बाबा. मी काय म्हटलेलं तुम्हाला, तुम्ही रनिंगला जा, थोडंसं पोट वगैरे कमी करा, मग मी देईन बनवून. तुम्ही रनिंगला जात नाहीये म्हणून मग मी
आज आज स्पेशल बनवून दे, उद्यापासून रनिंगला जातो.
हां ठीक, खरं नक्की बघा तुम्ही असं मला बऱ्याच वेळेला फसवलाय, सो या वेळेला हां फुल अँड फायनल.
हो नक्की. हां, नाही नाही, आज आता फायनल. आता फायनल.
रनिंगला जात असाल तर मग तरच मी आज तुम्हाला स्पेशल बनवून देणार, नाही तर नाही.
ओके चालेल. हो.
बघूया ते विहान लक्षात ठेवा डॅडू काय म्हणायला लागलेत. sandwich माझ्याकडे sandwich चा तवा नाही, पण मी ह्याच्यामध्येच दरवेळेला हे करते, पण छान होतं त्याच्यामध्ये पण. थोडंसं बटर जास्त लावायचं दोन्ही साईडला, म्हणजे कसं जळत पण नाहीत आणि भाजूनही छान येतात. शेजवान चटणी पण देऊ काय? थांब थांब थांब. तसं sandwich तयार आहे बघा.
वाव
वाव,
वाव विहान, चलो.
फ्रूट पडो.
वाव वाव विहान.
आता म्हणू नका बरं काय देत नाही करून.
विहान तसं घेऊ नको, गरम आहे.
हा असं द्यावं त्याला, फक्त ब्रेड ब्रेड खाऊ शकतो. छान आहे का?
मस्त.
मस्त. विहांना फक्त सॉस खातोय, मिचक्या मारतोय. सॉस फक्त नुसता सॉससाठी तो डीप करून खायला लागलाय. हा बापरे बाप, काय हा पसारा करून ठेवलंय दोघांनी मिळून. काय चालूय म्हणजे तुम्ही काय शोधताय म्हणायचं की काय करताय म्हणायचं? हं?
ऑफिसचे
आणि हा विहान काय करतोय?
पूनम सांग की विहानला कायच करायला देण्यात आले.
<laughs> काय बाया, का तू डॅडूंना आज त्रास द्यायला लागलास? हा पडशील ना पिलू, डॅडू वैतागले हा तुला.
विहान जरा शांत बस ना रे 2 मिनिटं. जरा उठ ना तिकडं बाजूला.
तो ऐकणार नाही. मग मी काय म्हटलेलं तुम्हाला, तो झोपला की मग तुम्हाला जे काही शोधायचं आहे ना ते शोधा म्हटलेलं मी.
विहान बाजूला ना पडशील. इकडे बाजूला ये जरा. इकडे बाजूला, इकडे ये ना रे.
तो तसा नाही ऐकणार हो. तो झोपला की मग तुम्हाला जे काही शोधायचं आहे ना ते शोधा.
उठ जा इकडे, जा बाजूला, बाजूला जा.
नाही नाही ऐकणारच नाही. हां इथे बसून घे. मी कपडे वगैरे धुवून आले आणि बघते तर एवढं सगळं पसारा करून ठेवलंय दोघांनी मिळून. मी म्हटलं होतं की मी आल्यावर बघू, विहान थोडं झोपू द्या, कारण तो जागे असताना काहीही करायला जायचं नाही, नाहीतर तो मग झोपायचं विसरून जातो. पण यांनी काय ऐकलं नाही, त्याने आता इतकं सगळं पसारा करून ठेवलेला आहे. चला जाऊ दे, हे आवरतील. मी काय करते आता जेवणाची तयारी करते, कारण खूप लेट झालेला आहे. आणि यांच्या फरमाईशवर आज काहीतरी बनवते काहीतरी, म्हणजे काय हवं तुम्हाला? काजू पनीर हवं आहे म्हणे.
हो.
सो चला तर मग तेच बनवते. आणि उद्यापासून यांनी म्हटल्याप्रमाणे रनिंगला जाणार आहेत. तो आज तो बनता आहे ना. इथं काही काजू आहेत जे गरम पाण्यामध्ये मी भिजत ठेवले होते, असं आता छान भिजलेले आहेत. आता चला तयारीला लागते. सो सध्या कसं झालं आहे ना, घरी जेव्हापासून उन्हाळा लागला ना तेव्हापासून आम्ही नॉनव्हेज खूप म्हणजे खूप कमी केलं आहे. म्हणजे मला तर वाटतं मी एक मंथ झाला असेल चिकन वगैरे असं काहीच खाल्लेलं नाही आहे. नॉर्मल 15 दिवसातून एकदा वगैरे असं अंडं वगैरे खाल्लं आहे. आणि त्याचबरोबर फिश तर मला आवडतच नाही आणि शक्यतो आम्ही आणतच नाही. जेव्हा माझ्या सासूबाई आल्या होत्या तेव्हा आम्ही आणलं होतं, त्याच्यानंतर काय नाहीच. त्यामुळे खूप असं नॉनव्हेज कमी. इथं सगळी ही कटिंग वगैरे करून घेतलेलं आहे. एकदा कटिंग करून घेतलं की म्हणजे जेवण कसं पटकन होऊन जातं.
त्याचसोबत इथं साईडला हा जिरा राईस करून घेतलेला आहे मी. थोडा एक्स्ट्राच ठेवलेला आहे, कारण संध्याकाळी थोडंसं बाहेर जायचं आहे म्हटलं, लेट झाला की उगाच बाहेरचं जेवण आणून खाण्यापेक्षा आताच थोडंसं एक्स्ट्रा करते, कारण जवळजवळ आता दुपार झालेलीच आहे. जे काही भिजवलेले काजू आहेत ना त्याच्या अगोदर पेस्ट करून घेते. इथे काजूची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर मग साईडलाच मी तर टमॅटोची पण प्युरी त्यामध्येच बनवून घेतलेली आहे. हे बघा इथं विहानला कसे झोपवायला लागलेले आहेत. आज पूर्ण डॅडीज ड्युटी निभावायला लागलेले आहेत. म्हणजे विहानला सकाळचं खाऊ भरवण्यापासून आतापर्यंत दुपार झालेली आहे आणि आज सगळं चेक करायला लागलेले आहेत. आणि ते पण बरोबर फॅनच्या खालती उभारले आहेत, कारण खूप म्हणजे खूप गरम होत आहे. सो त्यामुळे त्याला थोडं झोपायला बघत नाही तो. सो इथं मी दूध आणि थोडीशी साई होती ते घेतलेले आहे. त्याच्यामध्ये माझ्याकडे ना पनीर बटर मिक्स मसाला आहे, तो घालून मिक्स करते. मी जास्त आता दुसरे मसाले नाही यूज करणार आहे, हा एकच मसाला यूज करणार आहे, कारण थोडंसं यांना ना स्वीटमध्ये जी भाजी असेल ना ती आवडते, तिखटमध्ये असेल ती नाही आवडत. थोडीशी स्वीट आणि बटर वगैरे असेल ना तर ती खूप छान लागते. ते थोडंसं मिक्स करून ठेवते अगोदरच. इथे काही काजू आहेत ते मी थोडेसे फ्राय करून घेते. तर त्याच तेलामध्ये काय करते मी, पनीरचे जे बारीक बारीक कट केलेले आहे ते थोडंसं तळून घेते. जास्त तळायचं नाही, नाही तर ते खूप हार्ड होतं आणि मग टेस्टला एवढं छान लागत नाही. थोडंसं नॉर्मल कलर पनीरचा चेंज होईल इतकंच मी ते थोडंसं पनीर ना तळून घेते. आता इथं पाहू शकता थोडासा पनीरचा कलर ना चेंज झालेला आहे, तर मग मी इथं हे काढून घेत आहे. आणि ह्या पद्धतीनं पनीर करणं खूप टेस्टी आणि खूपच छान होतं. सो त्याच पॅनमध्ये ना ऑलरेडी थोडंसं तेल आहे, तर मग मी इथं आणखी तेल नाही टाकत आहे, त्यामध्ये थोडंसं बटर टाकत आहे. आणि बटर आणि तेल छान मी म्हणजे थोडंसं तापले ना की त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकायचा आणि हे खूप छान असं तांबूस होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. आता मी काय स्वतःला कोणती मोठी कुक वगैरे समजत नाही, पण तरी मला असं वेगळं काही जेवण असेल ना तर ते बनवायला खूप म्हणजे आवडतं. आत्ताच नाही पण मला अगोदरपासून बनवायला आता आवडतं आणि वेगवेगळे असे रेसिपीजना ट्राय करायला खूपच आवडतं.
सो इथं थोडासा कांदा भाजल्यानंतर मी हळद टाकलेले आहे आणि त्यानंतर मग इथं घरचं जे लाल तिखट असते ते टाकलेलं आहे. एवढेच मसाले टाकणार आहे आणि जो माझ्याकडे पनीर बटर मिक्स मसाला आहे तो, ह्या व्यतिरिक्त मी दुसरे कोणतेही मसाले टाकत नाही, कारण जर खडे मसाले टाकले तर मग ते तोंडामध्ये येतात आणि मग खायला एवढी टेस्ट लागत नाही. सो मी ते मसाले थोडेसे स्किप केलेले आहेत आणि हे छान भाजलं ना की त्यामध्ये मग ही काजूची जी पेस्ट केलेली होती ती मी घातलेली आहे आणि हे थोडंसं तेल सुटेपर्यंत छान मिक्स करत राहायचं. आणि हे थोडंसं छान तेल सुटलं ना की त्यामध्ये आपण जी टमॅटोची प्युरी केलेली आहे ती ॲड करायची आणि हे दोन्हीला पण छान मिक्स मिक्स करत राहायचं आणि ह्यालाही थोडंसं तेल सुटू द्यायचं. थोडंसं मसाल्याला तेल सुटलं ना, जो मी बटर मसाला होता सो तो मी इथं टाकलेला आहे आणि हे ही छान एकदम मिक्स करून घ्यायचं. आता पनीरचे कसे बरेचसे प्रकार आहेत, आपण जशी बनवू तशी पनीरची भाजी होतेच वेगवेगळ्या पद्धतीने. सो प्रत्येकाची वेगवेगळी अशी पद्धत असते आणि मला ह्या पद्धतीने करायला भरपूर आवडतं म्हणजे. आणि त्यानंतर मग इथं थोडंसं गरम पाणी मी घातलेलं आहे. आपल्याला म्हणजे आता जेवढं हे आहे तेवढं मी इथं घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर वरतून थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर थोडंसं उकळी आली की त्यामध्ये काजू आणि तळलेलं पनीर हे दोन्ही टाकून घ्यायचं आणि छान 5 मिनटं शिजवून घ्यायचं. मधून मधून थोडंसं ना मिक्स करत राहिले होते, कारण थोडंसं खालती लागू शकतं त्यामुळे. आणि छान असं 5 मिनटं शिजवून घ्यायचं. जास्त वेळ पण शिजलं ना की पनीर मग ते खूपच शिजतं, त्यामुळे मग मी एक 5 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आणि इथं बघू शकता म्हणजे थिकनेस पण झालेला होता जसं ग्रेव्हीला हवा तसा, आणि पनीरही शिजलं होतं. सो थोडंसं मिक्स केलं, गॅस थोडंसं बारीक केलं आणि त्यानंतर वरतून अशी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मस्त असं पनीरची भाजी तयार होती. आता पराठे करायचं राहून गेलं, कारण मग तेवढा वेळही नाही होता, यांना पण बाहेर जायचं होतं आणि मलाही बाकीची थोडीशी कामं होती, म्हणून म्हटलं की राहू द्या, परत मी कधीतरी तुम्हाला पराठे वगैरे बनवून देईन, नाहीतर नान बनवून देईन. तसं तर मी घरी नानमध्ये अधूनमध्ये बनवत राहते. सो चला तर म्हटलं इथं मस्त अशी दोघांची ताटं करून घेतली, कारण आज दोघंच होतो आम्ही, त्यामुळे. आणि भाकरी किंवा चपातीही बनवता आली असती, पण कसं आम्ही चपाती शक्यतो खात नाही, त्यामुळे माझ्याकडे चपातीचंही पीठ नव्हतं, त्यामुळे असं सिंपल असं जेवण बनवून घेतलं.
सेम आपण ते रुद्रमध्ये करतो ना तसं लागायला लागलं ना.
जेवण वगैरे आवरली आणि त्यानंतर हे असं काही जेवण बनवलं ना खूप सारा किचनमध्ये म्हणजे खूप राडा होतो आणि जोपर्यंत हे किचन स्वच्छ असं घासत नाही तोपर्यंत किचन म्हणजे स्वच्छ वाटतच नाही. त्यामुळे मग मी सगळं एकतर घासून घेतलं आणि ह्यांचा हे आवरून बाहेर गेले. त्यानंतर मग मी म्हटलं की विहान उठायच्या अगोदर ही सगळी कामं आवरून घेते, कारण स्टील विहान झोपला होता आणि कसं काय काय माहीत तो बराच वेळ झोपला होता. आणि मग म्हटलं चला झोपलेच आहे तर म्हटलं माझी सगळी कामं आवरूनही घेते आणि जोपर्यंत हे असं घासत नाही तोपर्यंत क्लीनही वाटत नाही. त्यामुळे म्हटलं चला पटकन पटकन हे सगळं घासून घेतलं मी. आणि तर आजचा हा असा सिंपल असा माझा ब्लॉग होता. जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.